भाजपचे नेते नारायण राणे आज चिपळूणमध्ये येत असून त्यांच्या आज चिपळूणमध्ये अनेक ठिकाणी सभा होणार आहेत. यावेळी ते रत्नागिरी सिंधुदुर्ग उमेदवारीबाबत काय बोलणार याकडे साऱ्यांचेच लक्ष लागून राहिले आहे. नारायण राणे हे सकाळी बारा वाजता पुष्कर गार्डन पेढांबे या ठिकाणी ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. त्यानंतर जुना कालभैरव या चिपळूणच्या ग्रामदैवताचे दर्शन घेऊन संध्याकाळी राधाताई लाड सभागृहामध्ये कार्यकर्त्यांना शहरातील मार्गदर्शन करणार आहेत. यावेळी नारायण राणे काय भूमिका मांडतात याकडे साऱ्यांचेच लक्ष लागून राहिले आहे. तर दुसरीकडे महायुतीतीलच शिवसेना शिंदे गटाचे किरण सामंत हे देखील लोकसभेच्या उमेदवारीसाठी आग्रही आहेत. कालच त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नागपूरमध्ये भेट घेऊन चर्चा केली, मात्र सविस्तर बोलण्यास त्यांनी नकार दिला. यामुळे महायुतीतील उमेदवारीचा सस्पेन्स या ठिकाणी वाढल्याचे दिसून येते. तर विरोधी महाविकास आघाडीतील विनायक राऊत हे उद्या सोळा एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. मात्र महायुतीतील उमेदवार अजून निश्चित नसल्यामुळे कार्यकर्ते देखील संभ्रमावस्थेत असल्याचे दिसून येते. या साऱ्या पार्श्वभूमीवरती नारायण राणे हे चिपळूणमधील येत असल्याने त्यांच्या आजच्या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे आणि ते आज कोणती घोषणा करतात हे पाहणे.